आणि मग ह्या गोष्टीमुळे होऊन जातं. मग आता काही वेळा काय होतं की इंटरकास्ट लग्न होतं, म्हणजे तो जिथे जॉबला आहे तिथे ती मुलगी असते, ओके, मग ते त्यांचं ते हे करतात.
हं. हं. हं.
आणि अशा अशा ह्या गोष्टीने आता ते चालाय. जेवढं असं चटकन होतं ना तेवढं डायव्होर्सची केसेस पण खूप झाले आता, खूप झाले.
हं. डायव्होर्सच्या केसेस पण खूप झाल्या. मग याला रिझन रिझन काय असेल त्याला?
कारण काय रिझन काय नसतं इथे, इगो इगो क्लॅश झाले की प्रॉब्लेम झाला.
हं. हं. हं, हं.
आपल्या आई वडिलांचे पण काही भांडण नसतील, जगा झालेली आहे, त्यांच्याकडे एक विचारांची क्षमता होती की अरे हो ठीक आहे जाईल, हा पण काळ निघून जाईल.
बरोबर. हं. हां, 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 हां.
आणि तेव्हा त्या इन्कम जनरेट इन्कम जनरेट करत नव्हते ना त्या,
सहनशक्ती होती. हं, हो. हं, हं, हं. हां, या, या.
त्यांच्यासाठी ते कुटुंबच ते त्यांच्यासाठी महत्वाचं होतं.
हं, हं, हं.
आता कसं झालं की ती जनरेट करताना कुटुंबच नको त्यांना, त्यांना फक्त नाही असं काय नाही, मी जनरल बोलतोय.
हं. हां, हां, हां. बस चालतंय. हं, हं.
आणि मग त्यामुळे प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही.
पण हे लग्नाचं वय वाढतंय ह्याचं काय कारण असेल?
हा तेच ना, मुलांचं कसं होतं की तो सेटल व्हायला त्याला वेळ लागतोय आता.
मुलांचं? हं. हं, हं.
आता असं होत नाही ना की बाबा पंचवीस सव्वीस वर्ष सगळं तुम्हाला होतं, तुम्हाला चांगला जॉब आला, तुम्ही थोडं आणखी शिकताय, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष शिकताय, त्यानंतर तुम्ही जॉब करणार, जॉब केल्यानंतर सगळं सेटल होईपर्यंत नवीन घर घ्यायचं की आणि मुलींच्या अपेक्षेप्रमाणे ते होत नाही.
हं. हं, हं. हं, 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 हं. बरोबर आहे.
आणि मुली हा
प्रत्येक पालकाची अपेक्षा आहे की म मुलाची स्वतःची रूम असावी.
हा आता ते ती आहेच, त्याला काही इलाजच नाही.
हां.
मी म्हटलं ना की विचारांचे सगळं बदललं आता.
हं.
पहिलं जसं कुटुंब बघून मुलगी द्यायची, तर मुलाचं काय बघायचं जायचं नसायचं.
हां. हां. हां, मुला मुल मुलगा किती स बरं, बरं, बरं.
कुटुंब संस्कार दिसते चांगलं आहे, खाऊन पिऊन सुखी आहे, द्या मुलगी.
हां. हां, मुलाच्या इन्कमचा वगैरे एवढा विचार करत नाहीत ते.
आता असं नाही, आता ती विचार मुलाचं इन्कम सांग पहिले, घरात कोण माणसं आहेत ती सांग.
हां. पहिले ते कुटुंब केंद्रित होतं. लग्न म्हणजे पहिले थोडक्यात असं की दोन कुटुंबामध्ये संबंध जुळायचे.
हा, आणि होतं कसं की हा, आणि मग त्यामुळे लग्न झालं की लगेच बाजूला व्हायचं.
आता फक्त दोन व्यक्तींमध्ये सुद्धा संबंध जुळतात. हां. हां, हां.
आणि मग इगो आहेतच, जनरेट इन्कम ती पण करते, हा पण करतोय.
बरोबर. हां, हां.
इगो क्लॅश झाले की त्यांना समजवणार कोण नाही.
अ, माणूस नाही राहिला. बरं, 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 बरं.
पहिले एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वाद व्हायचे, समजवलेले जायचे किंवा इनडायरेक्टली कोणतरी मोठा असायचा तो त्याच्यातून सगळे ऍडजस्ट करायचं घरात असल्यामुळे ते कळायचं त्यांना.
हं. हं. बरं. हं.
आता कारण ती मागची पिढी त्या याच्यातूनच पुढे आलेली असते ना, त्यामुळे त्यांना ते माहिती असते, त्यामुळे ते समजवायचे.
बरोबर. हं.
आता हे दोघंच असल्यामुळे जर काही झाला तर कोण समजवणार
हां. बरं, बरं, बरं. आणि हे लग्न जे जमलेलं असते ते दोघांच्या दोघा दोघांनी जमवलेलं असतंय. त्याच्यामुळे ब बा घरचे त्यांच्यामध्ये जास्त इंटरफिअर करू शकत नाहीत. असं आहे. जर दोन्ही कुटुंबाचं लग्न जमलं असतं, मोठ्याने भाग घेऊन लग्न जमवलेलं असतं, तर त्यांना हं.
नाही. आणि ते होतच नाही. म्हणजे मी आता कित्येक अशी बघितले ना की पंधरा दिवसात बाजूला झाले, पंधरा म्हणजे तू काय चार पाच लाखाचा खर्च पण कशाला केला मग तुम्ही, असं तसं रजिस्टर करायचं, मग ते लिव्ह अँड लायसन येते ना, ते ते थोड्या दिवसांनी येणार आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं.
मला विचार पटलं ओके तर मी राहणार, नसेल तर मी दुसऱ्या बरोबर.
हे आता काही काळानंतर हे होणार आहे बघ तू अजून.
हं.
कारण मुलींची मानसिकता प्रचंड झाली.
मग ह्याच्यामुळे विवाह
त्याच्या त्याच्या पुढची गोष्ट अशी झाली की मुलीचे आई वडील मुलीचे मुलीच्या कुटुंबात लक्ष घालायला लागले.
हं. हे हे पण एक मोठं कारण आहे.
म्हणजे आता तो शब्द चुकीचा आहे पण मी म्हणतोय आई वडील पण स्वार्थी व्हायला लागले आता.
कसं काय?
मुलीचं समजा काही प्रॉब्लेम झाले तर तू ये आमच्याकडे, कारण ती इन्कम जनरेट करते, त्यामुळे ह्यांनाही ते काही टेन्शन राहत नाही.
हां. हां, हां.
अशा ह्यांनी ते पण बोलतात की राहू दे.
म म तिचा लोड माझ्यावर येत नाही.
हा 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 आणि आपलं पण सराउंडिंग होतंय, पण त्यांचं हे लक्षात येत नाही की तुम्ही त्या गोष्टीमुळे तिला आणखीन वेगळ्या मार्गाला तुम्ही लावतात ना, असं होतं.
तिच्या ती बाया क कमवते. हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
हा लक्षात येत नाही पण.
त्यांचं कसं आहे, मुला-मुलीला त्यांचा संसार त्यां त्यांचा संसार त्यांना करण्यासाठी सोडायला पाहिजे ते मुलीचे अ, आई-वडील त्याच्यामध्ये जास्त इंटरफिअर करतात.
म्हणजे पहिलं असं होतं की समजा कधी जरी असं झालं की समजा आली मुलगी तरी ते त्यांना समजून की हे तुझं आता सासर तुझं तर घर आहे, वाद होणार आहे, हे असं होणार, तरी तुला ते राहिलं असं समजून पाठवायचे.
हं. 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 हां. बरोबर.
आता ते पाठवतच नाही, तू राहा बिंदास इथे असं सांगितलं जातं.
हं, बरोबर.
त्यामुळे तिचं काहीच प्रश्न नाही, तिला ते उलट ते जास्त सोयीस्कर झालं ना.
ति तिकडे जाऊन डोक्यामध्ये त्रास करून घेण्यापेक्षा आई-वडिलांकडे सेफ सेफमध्ये आहे ना.
हा, पण तुला काय बॉन्डिंग नाही, ते काय तुला परत काय तू म्हणणार नाही तुला काय असं करतोय असं वागतंय, संबंधच नाही झालं.
बरोबर.
मग ती आणखीन फ्री झाली.
फ्री झाले. बरोबर, बरोबर. हं.
असं हे सध्या सुख खूप चालू.
हं.
आणि आता मुलं झाल्यानंतर पाळणाघरात टाकल्यानंतर ती मुलं चांगली वागत नाही.
तो पुढचा प्रश्न आहे.
नाही, तो तो कशी होतो माहितीये ना, तो एक ठराविक वयानंतर तो विषय होतो.
हां.
आता तुम्ही तो हा म्हणतो, आपण म्हणतो की ती माणसंच एकत्र राहत नाही, जी काही काळापूर्वी अरे आपण एकत्र राहू आपण एकत्र राहू असं करून एकमेकांच्या जीव आणाबाका घेऊन एक लग्न करतात, ती माणसं पंधरा दिवसात बाजूला होतात.
हां.
हो.
हं, हं.
ठीक आहे, तुम्ही लव्ह मॅरेज करा, इंटरकास्ट करा, दुसऱ्या जातीची करा, सगळं मान्य आहे आपल्याला, ठीक आहे, त्याला त्याचं करायचं, पण मग ते राहा तरी ना, टिकवा तरी.
हं.
तुम्ही दुसऱ्या कास्टची करा, कुठली हवी तुला हवी ती कर, पण ते टिकली तरी पाहिजे ना ती विवाह संस्था, ती टिकतच नाही.
हं. हं, हं, हं.
म्हणजे आपण ते किती विचाराने एकत्र येऊन आलेलो होतो आणि ते कसं होतं असं होतं ना ते.
नाही, नाही. पण आणि मला वाटतं की हे काही दिवसांनी अ, म्हणजे हा थोडक्यात हा विवाह संस्थेवर घालाच आहे. ह्याला जर वाचवायचं असेल हे म्हणजे आणि विवाह संस्था काही समाज टोटल समाजावर.
काउन्सिलिंग काउन्सिलिंग शिवाय आता पर्याय नाही. खूप काउन्सिलिंग करावं लागतं की बाबा हे तुम्ही जे करताय हे तुम्ही आता काही वेळा आपण इथे इम्प्रेस होतो आणि ते म्हणतो, पण हे पुढचं जे असतं ना इंटरकास्ट लग्न ही खूप क्रिटिकल विषय झाला आता.
हं. हं.
आपल्याला वाटतं अरे हो हो ते ऍडजस्ट होईल हे होईल, असं नाही.
हं, हं, हं. सुरुवातीला होतं. हां.
आणि आहेत हा, त्याला काही अपवाद पण आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टी जसं आपण काही माणसं अशी पण असतात की ती तुमच्या कास्टची नसतात, पण ती तुमच्या घरात आल्यानंतर एवढं काही सगळं बदलून टाकतात ना की त्या माणसानं वाटतं की अरे ही एवढी कशी काही करू शकते ही, म्हणजे स्वतःला एक मोड करून तुमच्या कुटुंबात येऊन तुमच्या कुटुंबातलं सगळं वाकून तुमच्या कुटुंबात दहा लोकांना मॅनेज करणारी पण असू शकते.
हं. हं. Right, right, right. हां. बरोबर, बरोबर. हं.
ती आहे व्यक्ती, व्यक्तिमत्व आहे.
आहेत, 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 आहेत.
म्हणजे असं नाही की आपण नुसतं त्या निगेटिव्हच म्हणतोय.
हं.
Slow.